नमस्कार, माझी योजना चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. राज्यातील 21 जिल्ह्यांमधील 7201 गावांमध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत म्हणजेच pocra 2.0, pocra 2.0 एक अत्यंत महत्त्वाची योजना सुरू झाली आहे. ही योजना आहे भूमिहीन कुटुंबांसाठी शेळी गट वाटप योजना. या योजनेतून लाभार्थ्याला 4 शेळ्या आणि 1 बोकड घेण्यासाठी 75% अनुदान मिळते. लाभ कसा घ्यायचा पाहुयात सविस्तर माहिती. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकरी आणि भूमिहीन मजुरांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा आहे. पात्र लाभार्थ्याला 4 शेळ्या आणि 1 बोकड असा एक गट दिला जातो. एका गटाचा एकूण खर्च साधारणपणे 48,319 रुपये विम्यासह आहे. यावर शासनाकडून 75% अनुदान मिळते, म्हणजेच सुमारे रुपये 36,239 इतकी रक्कम अनुदानातून दिली जाते. उस्मानाबादी किंवा संगमनेरी जातीच्या शेळ्यांसाठी रुपये 36,239 तर इतर स्थानिक जातींसाठी रुपये 27,610 अनुदान निश्चित करण्यात आले आहे. पोकरा योजनेत निवडलेल्या गावांमधील खालील व्यक्ती पात्र आहेत. 1. ज्यांच्याकडे स्वतःची शेतजमीन नाही. 2. विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित महिला यांना प्राधान्य दिले जाते. 3. एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला हा लाभ घेता येईल आणि अर्जदार किंवा त्यांच्या कुटुंबाने यापूर्वी कोणत्याही सरकारी योजनेतून शेळी गटाचा लाभ घेतलेला नसावा. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. ऑनलाईन अर्ज लाभार्थी ndksp.mahapocra.gov.in या संकेतस्थळावर किंवा शासनाच्या महाविस्तार ॲपद्वारे अर्ज करू शकतात. भूमिहीन अर्जदारांना आधार कार्ड नंबर वापरून लॉग इन करता येते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला तहसीलदार यांच्याकडून मिळालेला भूमिहीन असल्याचा दाखला घेणे अनिवार्य आहे. यासोबतच तुम्ही विधवा किंवा घटस्फोटित असाल तर सक्षम अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र जोडावे लागेल. शेवटी शेळ्यांसाठी तुमच्याकडे पुरेशी जागा उपलब्ध असल्याचा पुरावा किंवा हमीपत्र देणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेताना काही नियम पाळणे बंधनकारक आहे. शेळी गटाची खरेदी पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास महामंडळ यांच्याकडूनच करणे बंधनकारक आहे. खरेदी केलेल्या जनावरांचा 3 वर्षांचा विमा उतरवणे आणि टॅगिंग करणे अनिवार्य आहे. लाभार्थ्याकडे शेळ्याच्या संगोपनासाठी पुरेशी जागा आणि निवारा असणे आवश्यक आहे. ही योजना ग्रामीण भागातील भूमिहीन आणि गरजू महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. पात्र उमेदवारांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करावा. मी रुचिता या महत्त्वपूर्ण माहितीसह इथेच थांबते. माझी योजना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.